आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला आतून थंडावा देणारी छान अशी पुदिना आणि कोथिंबिरीची चटपटीत चटणी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही चटणी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सँडविचसाठी, पराठ्यांसाठी, धपाटे, नंतर थालीपीठ, धिरडे कशासोबतही ही चटणी बनवू शकतात आणि छान चटपटीत बनवणार आहोत, म्हणून चव खूप छान आहे या चटणीची. आणि याच्यात ज्या सगळ्या वस्तू पडलेल्या आहेत ना, त्या शरीराला आतून थंडावा देणाऱ्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पुदिना आणि कोथिंबिरीची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे पुदिना आणि कोथिंबीर. नंतर ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या आहेत आवडीप्रमाणे, नंतर एका लिंबाचा रस आपल्याला लागणार आहे. आता जितका पुदिना घेतलेला आहे तितकीच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. पुदिना स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, कोथिंबीरही निवडून धुवून आणि तिला कट करून घेतलेली आहे, कारण की जर आपण अखंड कोथिंबीर टाकली तर मिक्सरच्या पात्यामध्ये ती अटकते, म्हणून तिला कट करून घ्यायची. नंतर खोबऱ्याचे काप जे आहेत ते अर्धी मूठ घ्यायचे आहेत, ओलं खोबरं घ्यायचं, याने चव खूप छान येते चटणीला. नंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. सगळं साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही काळ्या मिठाचा वापर थोडासा करू शकता, त्याने पण छान चव येते चटणीला. साधं मीठ टाकलं, 1 चमचा साखर टाकली, 1 चमचा जिरं टाकलं, लिंबूचा रस टाकायचा आहे, संपूर्ण एका लिंबूचा रस टाकायचा, म्हणजे छान चटपटीत अशी चटणी होते. साखर टाकायची 1 चमचा, छान चव येते मग चटणीला. आता अगदी थोडंसं 1 चमचा पाणी टाकून ही चटणी अगोदर बारीक करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला हवी तितकी घट्ट पातळ जशी तुम्हाला चटणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून तुम्ही चटणी पातळ किंवा घट्ट बनवू शकता. तर मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आणि मग मला पाहिजे तितकं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. सुरुवातीला सगळं पाणी टाकायचं नाही, थोडंसं टाकून आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे खोबरं छान बारीक होतं. मग आता चटणी तयार झाली आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता हिला छान असा तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, मग मोहरी टाकली अर्धा चमचा, तिला छान तडतडू द्यायची. मग जिरं टाकायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा आणि छान अशी खमंग तडका द्यायचा चटणीला. मस्त अशी खमंग शरीराला आतून थंडावा देणारी पुदिना आणि कोथिंबिरीची चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. याच्यात टाकलेली प्रत्येक वस्तू शरीराला आतून थंडावा देणारी आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.